नांदगाव विधानसभा मतदारसंघ. सलग 2 टर्म सत्ता उपभोगणाऱ्या पंकज भुजबळांना विद्यमान आमदार सुहास कांदेंनी 2019च्या विधानसभेत पराभवाची धूळ चारली आणि नांदगावची सत्ता आपल्या हातात घेतली. पंकज भुजबळ म्हणजेच मंत्री छगन भुजबळ यांचे चिरंजीव आणि त्यामुळे साहजिकच 2019च्या निवडणुकीनंतर अनेकदा त्यांच्यातील विळ्या भोपळ्याचं नातं सुद्धा समोर आलेलं आहे. मग त्यांच्यातील शाब्दिक चकमक असेल नाहीतर मग अरेतुरेची भाषा असेल, हे सगळं अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यानंतर आता बारी आहे ती 2024च्या विधानसभा निवडणुकीची. यात काहीही करून कांदेंना रडवायचं अशी फिल्डिंगच भुजबळ बाप लेकांनी लावलेली दिसतीये. पण यामध्ये अनेक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. त्याचं कारण म्हणजे एकमेकांचे प्रतिस्पर्धी असलेले कांदे आणि भुजबळ हे दोन्ही उमेदवार महायुतीच्या घटक पक्षांचे नेते आहेत आणि त्यामुळेच नांदगावात उमेदवारी नेमकी कुणाला द्यायची हा पेच महायुतीपुढे निर्माण होणार यात काही शंका नाहीये. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांचे पुतणे म्हणजेच sameer bhujbal यांनी सुद्धा विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे. त्यांना सुद्धा नांदगावमधून विधानसभा लढवायची असल्याचं समजतंय आणि त्यामुळेच नांदगाव विधानसभा मतदारसंघात दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होणार का? महायुतीकडून कोणाला उमेदवारी मिळणार, suhas kande की पंकज भुजबळ? नांदगाव मतदारसंघाची गणित काय सांगतात, इतिहास काय आहे, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. महाराष्ट्राच्या राजकारणातले जुने नेते म्हणून मंत्री छगन भुजबळ यांची ओळख आहे. पण 2019 मध्ये त्यांचे पुत्र pankaj bhujbal यांच्या सलग 2 टर्मच्या विजयाला ब्रेक लावत शिवसेनेचे suhas kande जायंट किलर ठरले होते. अजून सुद्धा मतदारसंघात त्यांची हवा आहे. pankaj bhujbal यांनी 2009 आणि 2014 असे 2 टर्म नांदगावचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. पण 2019 मध्ये मतदार राजानं त्यांच्यावरती मतांच्या पावसाऐवजी नाराजीचा पाऊस पडला. त्यावेळी भुजबळ सुपुत्रांनी विकासाकडे तर मतदारांनी मतांकडे पाठ फिरवली आणि 2019ला सारी ताकद पणाला लावून सुद्धा pankaj bhujbal निवडणुकीमध्ये हरले. खरं तर 2016 मध्ये जेव्हा मंत्री छगन भुजबळ तुरुंगात गेले होते त्यावेळी आमदार असलेले pankaj bhujbal यांचं मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं. सोबतच त्यांच्या अनेक दिग्गजांनी पक्षांतर सुद्धा केलं आणि त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद कमी झाली आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये मनमाडसह नांदगाव नगरपालिका या शिवसेनेच्या ताब्यात गेल्या. तर पंचायत समिती झेडपीमध्ये सुद्धा शिवसेनेने बाजी मारल्यानं नांदगाव मतदारसंघात शिवसेनेचं वर्चस्व निर्माण झालं, ज्याचा परिणाम सुहास कांदेंच्या विजयाच्या रूपानं मतदारसंघामध्ये दिसून आला. मात्र आताची परिस्थिती फार वेगळी आहे. एकसंध राष्ट्रवादी आणि एकसंध शिवसेनेच्या बंडानंतर भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी असं मिळून महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यामध्ये हे दोन्ही नेते त्याच सरकारचा भाग आहेत. त्यामुळे आता नांदगावचा महायुतीचा उमेदवार नेमका कोण हा मोठा प्रश्न आहे. छगन भुजबळ आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये या जागेसाठी मोठी रस्सीखेच सुद्धा होऊ शकते.
पण सिटिंग आमदारांनाच तिकीट द्यायचं हा फॉर्म्युला जर ठरला तर या फॉर्म्युल्यानुसार इथल्या निवडणुकीत पाडापाडीचा कार्यक्रम सुद्धा होण्याची फार शक्यता आहे. लोकसभेवेळी सुद्धा नाशिक लोकसभेसाठी शिंदेची शिवसेना विरुद्ध दादांची राष्ट्रवादी असा संघर्ष सुरू होता. त्या संघर्षात ही जागा राष्ट्रवादीला मिळावी यासाठी छगन भुजबळ आग्रही होते. तर शिंदेचे हेमंत गोडसे यांनी तर अगदी देव पाण्यात घातलेले होते आणि त्यामुळे अगदी शेवटच्या क्षणी ही जागा शिंदेच्या शिवसेनेच्या गटाच्या वाट्याला आली. आता हा निकालानंतर गोडसेंचा पराभव झाला तो भाग वेगळा. त्यावेळी छगन भुजबळ कुठेतरी बॅकफुटवरती आलेले पाहायला मिळाले, पण यावेळी ते नमतं घेतील का हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. मात्र जर भुजबळांनी विधानसभेत कांदेंसाठी नमतं घेतलं तर त्यांच्या पक्षातील वजनावरती मोठा प्रश्न उभा राहील एवढं मात्र नक्की. त्यामुळे जो संघर्ष लोकसभेला पाहायला मिळाला तसाच काहीसा संघर्ष आता विधानसभेच्या अगदी तोंडावरती राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटात होण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार sameer bhujbal यांचं सुद्धा नाव नांदगाव मतदारसंघात चर्चेत येत आहे. त्यांनी गणेशोत्सव काळामध्ये मतदारसंघातील विविध गणेश मंडळांना भेटी दिल्या, तर ईदच्या जुलूसमध्ये सुद्धा ते सहभागी झालेले होते. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळात समीर भुजबळांचं मतदारसंघात सक्रिय होणं अनेकांच्या भुवया उंचवण्यासाठी कारण ठरलंय. हे झालं उमेदवारांबद्दल. पण नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा इतिहास सुद्धा बराचसा बदलता आणि रंजक आहे. नांदगाव मतदारसंघ आधी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाकडे होता. स्वातंत्र्यानंतर सलग 6 वेळा इथून काँग्रेसच्या उमेदवारांनी प्रतिनिधित्व केल्यानं पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ 1990 मध्ये कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड माधवराव गायकवाड यांनी आपल्याकडे खेचला आणि इथून आमदार झाले. मात्र 1995 ला पहिल्यांदाच राजेंद्र देशमुख शिवसेना भाजप युतीचे आमदार झाले. 2004 पर्यंत हा मतदारसंघ युतीच्या ताब्यात राहिला आणि त्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेसचे अनिल आहेर यांनी शिवसेनेच्या ताब्यातून हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला. 2009 मध्ये या ठिकाणी पहिल्यांदाच छगन भुजबळ यांचे पुत्र pankaj bhujbal भरघोस मतांनी निवडून आलेले होते. हे झालं 2009 पर्यंतच. आतापर्यंत या ठिकाणी एकदा निवडून दिलेला आमदार परत निवडून येत नाही असा इतिहास तयार झाला होता. त्यामुळे हा इतिहास पाहता 2014 मध्ये पुन्हा एकदा शिवसेनेने या ठिकाणचे मतदार आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही, कारण या ठिकाणी तिरंगी लढत झाली. त्यावेळी शिवसेना भाजपच्या मोडलेल्या युतीमुळे भाजपने आपला उमेदवार उभा केला. तिरंगी झालेल्या या लढतीमध्ये राष्ट्रवादीच्या pankaj bhujbal यांनी बाजी मारत सलग दुसऱ्यांदा आमदारकी मिळवली आणि इतिहास मोडून काढला. 2014 मध्ये नांदगावच्या मतदारांनी तालुक्याच्या विकासाच्या आशेवरती त्यांना दुसरी संधी दिली. 2009 मध्ये राष्ट्रवादीचे pankaj bhujbal यांनी शिवसेनेच्या संजय पवार यांचा पराभव याच मतदारसंघातून केलेला होता. त्यावेळी pankaj bhujbal यांना 96,292 मतं मिळाली, तर संजय पवार यांना 74,923 मतं मिळाली होती. 2014 मध्ये ही लढत पंकज भुजबळ विरुद्ध सुहास कांदे अशी झाली. सुहास कांदेंना 50,827 मतं मिळाली तर पंकज भुजबळ यांना 69,263 मतं मिळाली, ज्यामध्ये सुहास कांदेंचा पराभव झाला. त्या पुढच्या निवडणुकीत म्हणजेच 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुहास कांदेंना 85,275 मतं मिळाली तर पंकज भुजबळ यांना 71,386 मतं मिळाली होती, ज्यामध्ये पंकज भुजबळ यांची हार झाली. राज्याच्या विधानसभेत महायुती विरुद्ध मविआ अशीच लढत होणार हे जरी कन्फर्म असलं तरी सुद्धा जागांवरून आघाडी आणि युतीमध्ये वादाची शक्यता नाकारता येत नाही, कारण आघाडीत सुद्धा या जागेवरून संघर्ष होऊ शकतो. कारण पंकज भुजबळ हे पक्ष फुटीच्या आधी राष्ट्रवादीत होते, त्यामुळे ही जागा शरद पवार गटाला सुटणं संयुक्तिक असताना काँग्रेसने या मतदारसंघावरती आपला दावा केलेला आहे. नांदगाव हा आपला पारंपरिक मतदारसंघ असून काहीही केल्या तो लढणारच असा जणू प्रणच काँग्रेसचे माजी आमदार अनिल आहेर यांनी केल्यानं ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात सुद्धा तिकीट वाटपाचा तिढा पाहायला मिळू शकतो. ज्याचा आमदार तोच उमेदवार असा फॉर्म्युला ठरला तर सुहास कांदेंची उमेदवारी फिक्स समजली जाते. पण या सगळ्यात sameer bhujbal आणि pankaj bhujbal नेमकी काय भूमिका घेणार ते पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुहास कांदे त्यांचा गड राखतील का दोघांच्या भांडणात तिसऱ्याचाच लाभ होईल? तुमचं मत आणि तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि Lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.